नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो, ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या, कारण का सर्व असं महत्त्वाचे प्रश्न किंवा प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी दर्जेदार व मोफत स्वरूपात मी आज सोडून दाखवणार आहे. तर आजच्या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत तांत्रिक व कृषी घटक असे महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. ते अतिशय महत्त्वाचे आहे आणि ते प्रश्न आपण विश्लेषणाच्या माध्यमातून पाहत आहोत. तर बघूया आजची प्रश्नपत्रिका. बघा, पहिला प्रश्न काय आहे, चांगल्या सुपीक जमिनीत सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण किती असते? IMP प्रश्न आहे. चांगल्या सुपीक जमिनीमध्ये विचारले तुम्हाला, चांगली आणि सुपीक जमीन या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण किती असतं? प्रमाण दिलेलं आहे तुम्हाला चार पर्यायामध्ये, काय 0.5%, 10%, 25% आणि 5% असं तुम्हाला काय केलेलं आहे, प्रमाण दिलेलं आहे. आणि त्यावर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण किती असेल, मग किती असेल? बघा, सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर काय करायचं कमेंटमध्ये देत चालायचं आहे. चांगल्या सुपीक जमिनीत सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण किती टक्के? आता आपण पाहतोच ना की जमिनीमध्ये हवा किती टक्के असते, 25% असते. त्यानंतर खनिज पदार्थाचं प्रमाण किती टक्के असतं, 45% असतं. आणि मग सेंद्रिय पदार्थ किती असेल? बघा, 25 आणि 45 किती हो राहिले? समजा 100%मध्ये हे लावा, हवा 25% आणि खनिज पदार्थ 45%, मग सेंद्रिय पदार्थ किती येईल, 5%. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल किंवा काय आलं पाहिजे, 5% आलं पाहिजे. हवा 25% आणि पाणी 25%, खनिज 25% आणि सेंद्रिय पदार्थ 5%. विशेष नाही. चला पुढचा प्रश्न बघूया. समपातळी रेषेमध्ये बाण खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घालावेत? समपातळी रेषेप्रमाणे बाण खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घालावे? काय उत्तर येईल? बघा, आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये कमीत कमी आपण 135 प्लस व्हिडिओ आपण काय केलेले, अपलोड केलेले, आणि त्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत येऊन गेलेले, ते जर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर सहजासहजी मिळून जातील. समपातळी रेषेप्रमाणे बाण खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घालावे? पर्याय पहा काय, जमिनीचा उतार 2%पेक्षा जास्त असल्यास, किंवा जमिनीचा उतार 2%पेक्षा कमी असल्यास, किंवा जमिनीचा उतार 3%पेक्षा जास्त असल्यास, किंवा जमिनीचा उतारा 3%पेक्षा कमी असल्यास. मग समपातळी समपातळीत बांध खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घ्यावेत? प्रश्न वाचा चला आणि पटकन काय करायचं, पर्याय वाचून घ्यायचे आणि उत्तर द्यायचं. जमिनीचा उतार 3% कमी असल्यास समपातळी रेषेप्रमाणे बांध घातले जाते. काय उत्तर येईल? जमिनीचा उतार 3% कमी असल्यास समपातळी रेषेप्रमाणे बांध घातले जाते. 3% उतार कमी असेल तर काय होतं, समपातळी रेषेप्रमाणे जमिनीत बांध घातले जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात जमिनीची झीज होण्यास कारणीभूत असलेला सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये जमिनीची झीज होण्यास कारणीभूत असलेला सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये विचारले जमिनीची झीज होण्यास कारणीभूत असलेला सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे. बघा, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF पाहायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आणि फ्री ऑफ कॉस्ट सर्व व्हिडिओच्या PDF तुम्हाला या ठिकाणी काय होईल, भेटून जातील. त्याचनंतर सर्व व्हिडिओची प्लेलिस्ट बनवलेली मी आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिला क्लिक करायचं आणि सर्व IMP video तुम्हाला पाहायला भेटून जातील. मग बघा, प्रश्नाचं उत्तर काय असेल? चार पर्याय तुमच्या पुढं. महाराष्ट्रात जमिनीची झीज होण्यास कारणीभूत असलेला सर्वात महत्त्वाचा घटक, महत्त्वाचा घटक विचारलेला तुम्हाला झीज होण्याचा, जमिनीचा भौतिक गुणधर्म, वाऱ्याचा वेग, त्यानंतरचा पर्याय जमिनीचे रासायनिक गुणधर्म किंवा मोठा पाऊस. काय असेल मग, कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? बघा, जमिनीचे भौतिक गुणधर्म, याला काय, जमिनीची झीज करण्यामध्ये म्हणजे झीज करणे हा महत्त्वाचा शब्द आहे, लक्षात ठेवा. मग जमिनीच्या भौतिक गुणधर्मामध्ये जमिनीचा पोत येतो, जमिनीची रचना येते, जमिनीची घनता येते, जमिनीचा रंग येतो, जमिनीची स्थिरता येते, त्यानंतर जमिनीचं तापमान येतं किंवा आणि त्यानंतर बघा हे झालं कोणता गुणधर्म, भौतिक गुणधर्म. भौतिक गुणधर्मात काय येतं लक्षात आलं तुमच्या? जमिनीचा पोत, जमिनीची रचना, जमिनीची घनता, जमिनीचा रंग, स्थिरता, तापमान, हे काय आहे भौतिक गुणधर्मामध्ये येतं. मग त्यानंतर भौतिक गुणधर्म आणि रासायनिक गुणधर्म याचसोबत येतं जमिनीचे जैविक गुणधर्म. या तिन्ही गुणधर्माचा अभ्यास करतो त्यास आपण काय म्हणतो, त्याला आपण इडॅफॉलॉजी असं म्हणतो.
जमिनीचा भौतिक गुणधर्म, रासायनिक गुणधर्म आणि जैविक गुणधर्म या तिन्ही गुणधर्माचा अभ्यास करतो त्याला काय म्हटलं जातं? इडॅफॉलॉजी असं म्हटलं जातं. इडॅफॉलॉजी या तिन्ही गुणधर्माचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. काय आहे? इडॅफॉलॉजी हे जे आहे तर या तिन्ही गुणधर्माचं अभ्यास करणारं शास्त्र आहे. कोणतं? इडॅफॉलॉजी. लक्षात आलं तुमच्या? चला पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणती जमीन कसण्यास कठीण असते? खालीलपैकी कोणती जमीन कसण्यास कठीण असते? IMP प्रश्न आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर जवळजवळ येत असेल, कारण आपण सर्व विद्यार्थी काय आहे, शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि हुशार आहेत, त्यामुळे अशा प्रश्नाचं उत्तर येणं काही हार्ड नाही आहे. लाल, तांबडी, वालुकामय, चिकन जमीन असे चार पर्याय तुम्हाला दिले आणि त्यापैकी काय विचारलेलं आहे? कोणती जमीन कसण्यास कठीण असते? कसण्यास कठीण असतात. खालीलपैकी कोणत्या जमिनी कसण्यासाठी कठीण असतात? मग काय उत्तर येईल? पर्याय नंबर 3, वालुकामय जमीन. वालुकामय जमीन काय आहे? कसण्यास फार कठीण असते, कारण पाणी मुरण्याचं प्रमाण खूप फास्ट असतं वालुकामय जमिनीमध्ये, कारण नदीच्या पात्रामध्ये ह्या जमिनी केल्या जातात. वालुकामय जमिनी कुठं केल्या जातात? नदीच्या पात्रामध्ये केल्या जातात. त्यामुळं त्या वाळूमध्ये पाणी मुरण्याचं प्रमाण हे खूप फास्ट असतं, म्हणून ह्या जमिनी कसण्यासाठी कठीण असतात. चला पुढचा प्रश्न बघूया. डाळवर्गीय पिकांना अन्नद्रव्याची गरज जास्त असते. डाळवर्गीय पिकांना डॅश डॅश अन्नद्रव्याची गरज जास्त असते. कोणत्या अन्नद्रव्याची गरज असते डाळवर्गीय पिकांना? बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. आता तसेच व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं आहे, कारण तुमच्या लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ आणण्यासाठी आम्हाला स्फुरण. डाळवर्गीय पिकांना डॅश डॅश अन्नद्रव्याची गरज असते. चला पटापट उत्तर सोडा, सर्व विद्यार्थ्यांना उत्तर द्यायचं. कोणतं अन्नद्रव्य पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे? स्फुरद व पालासपेक्षा नत्राची, नत्र व पालासपेक्षा स्फुरदची आणि स्फुरद नत्रापेक्षा पालासची, नत्र स्फुरद व पालास या दोन्हीची. मग कसे कोणत्या अन्नद्रव्याची गरज जास्त असते? डाळवर्गीय पिकांना यांची गरज खूप जास्त असते. हे ते पहा पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 काय आहे? नत्र व पालासपेक्षा स्फुरदची, नत्र आणि पालासपेक्षा स्फुरद या अन्नद्रव्याची गरज डाळवर्गीय पिकांना सर्वात जास्त असते. येथे नत्र आहे, नत्र हे डाळवर्गीय पीक हवेमधून स्थिरीकरण करतात. बघा, डाळवर्गीय पीक म्हणजे द्विदल पीक. डाळवर्गीय पीक म्हणजे कोणतं? द्विदल पीक असतं. याच्या मुळावरती गाठी असतात, हे आपण बऱ्याच वेळेस पाहिलेले. यांच्या मुळावरती काय असतात? गाठी असतात. आणि या गाठीमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं. ज्यांच्या मुळावर गाठी असतात त्याच्यामध्ये कशाचं प्रमाण असतं? हिमोग्लोबिनचं. त्या गाठी नारंगी रंगाच्या असतात, त्यामुळे हवेतील 78% नत्र ऑलरेडी त्यांना भेटलेलं असतं. आणि हे जे पालाश आहे याचं काय, महाराष्ट्रातील जमिनीमध्ये पालाशचं प्रमाण जास्त आहे, ऑलरेडी जास्त आहे, म्हणून याला स्फुरदची मात्रा जास्त प्रमाणात लागते. कशाची? नत्र व पालाशपेक्षा स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा जास्त लागते. कळलं का तुम्हाला? 2 नंबरचं काय आहे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या एकूण पेर क्षेत्राची टक्केवारी किती आहे? भारताच्या एकूण पेर क्षेत्राची टक्केवारी किती आहे? बघा, 4 पर्याय तुमच्या समोर ठेवलेले आणि उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचे. पटापट कमेंटमध्ये उत्तर देत चला. सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी चालतंय आपल्याला, फक्त रिव्हिजन होणं आपलं खूप महत्त्वाचं आहे. भारताच्या एकूण पेर क्षेत्राची टक्केवारी किती आहे? 12.2%, 22.2%, 32.2%, 42.2%. किती टक्के? हा जो प्रश्न आहे ना, हा प्रश्न जुना आहे. जुना म्हणजे 1996च्या परीक्षेमध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे आणि त्याचं उत्तर आहे ते त्यावेळेसचं 1996च्या वेळेचं उत्तर आहे. किती होतं? 22.2%. परंतु आता करंटमध्ये त्याची टक्केवारी वाढली असेल, मग किती असेल याचं उत्तर तुम्ही मला काय करा, कमेंटमध्ये द्या. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रामध्ये कापसाच्या पिकासाठी कोणत्या प्रकारची जमीन आवश्यक आहे? महाराष्ट्रामध्ये कापसाच्या पिकासाठी कोणत्या प्रकारची जमीन आवश्यक आहे? तुम्हाला माहिती आहे कापसाला कोणती जमीन लागते? 100% सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल, कारण महाराष्ट्रामध्ये कापसाचं पीक हे जास्त प्रमाणात घेतलं जातं आणि जवळजवळ सर्व विभागामध्ये, कोकण जर सोडलं तर इतर बाकीच्या भागामध्ये सर्व ठिकाणी कापसाचं पीक घेतलं जातं. त्यामुळं त्या पिकासाठी, कापसाच्या पिकासाठी कोणत्या प्रकारची जमीन आवश्यक आहे? जांभीची मृदा. आता जांभी मृदा कशासाठी आवश्यक आहे किंवा त्याच्यात कोणतं पीक येतं हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण मृदेवर आपण सेपरेट सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेली. त्यानंतर रेगूर मृदा, रेगूर मृदेमध्ये कोणते कोणते पीक घेतले जाते. त्यानंतर चिकन माती किंवा तपकिरी करडी.
तर महाराष्ट्रामध्ये कापसाच्या पिकासाठी कोणत्या प्रकारची जमीन आवश्यक आहे? या चार पर्यायापैकी काय करायचं तुम्हाला उत्तर द्यायचे. मग कोणत्या प्रकारची जमीन आवश्यक आहे? आता बघा ह्याच्यामध्ये पहा, जांभ्या जमीनमध्ये कापूस कधीच येत नाही. मग जांभी मृदा जी आहे किंवा जांभीची जमीन आहे तिच्यामध्ये कापूस येतो का? नाही येत. आपल्याला माहिती आहे जांभी मृदा कुठं आढळते आपल्याला? कोकण भागामध्ये. आणि तिथं कशाचं पीक जास्त आहे? तर तिथं भात जास्त येतो. किंवा जे फळपिकं आहे, नारळ, सुपारी, काजू, हे जे आंबा, हे जांभ्या मृदेमध्ये चांगल्या प्रकारामध्ये येतं. मग जांभ्या मृदेमध्ये कापूस कधीच येत नाही. जांभ्या जमिनीमध्ये फक्त भात येतात आणि फळे येतात. याचबरोबर नागली आली तर आली, त्याला आपण नाचणी म्हणतो. काय? भात, फळपिकं आणि नागली ही जर आली तर आली, किंवा समजा येते ती थोड्या प्रमाणात, त्याला आपण नाचणी म्हणतो इकडं. किंवा वाल येतो, पुन्हा काय येतं जांभ्या मृदेमध्ये वाल येतो, वाल या पिकाचं उत्पन्न होतं. आता बघा चिकन माती जी आहे, मग चिकन माती हा जमिनीचा प्रकार नाही आहे. त्यानंतर पहा तपकिरी किंवा करडी याच्यामध्ये सुद्धा येत नाही. मग सर्वात महत्त्वाची आहे रेगूर. रेगूर म्हणजे काय? काळी जमीन, म्हणजे याला आपण व्हर्टिसोल म्हणतो बरं का. काय म्हणतो याला आपण? व्हर्टिसोल म्हणतो. व्हर्टिसोल म्हणजे कापूस पिकासाठी कोणती जमीन आवश्यक असते? कापूस पिकासाठी कोणती जमीन आवश्यक असते? तर व्हर्टिसोल प्रकारची जमीन आवश्यक असते. व्हर्टिसोल आपल्याला खूप महत्त्वाची ठरते. कशासाठी? कापूस पिकासाठी. मग काय उत्तर आहे त्याचं लक्षात आलं तुमच्या? पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. आम्लधर्मीय जमिनीसाठी पुढीलपैकी कोणत्या जीवाणू खताची शिफारस केली जाते? काय? आम्लधर्मीय जमिनीसाठी पुढीलपैकी कोणत्या जीवाणू खताची शिफारस केली जाते? 8 नंबरचा प्रश्न आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे आणि ऑलवर सिलेक्ट ठेवायचं. त्यानंतर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत चालायचे आणि त्याला लाईक नक्की करायचे. लाईक करायचं विसरायचं नाही. मग काय प्रश्न आणि काही तुमचे प्रश्न असतील तर ते काय करायचं, कमेंटमध्ये नक्की कळवत चालायचे. आम्लधर्मी जमिनीसाठी पुढीलपैकी कोणत्या जीवाणू खताची शिफारस केली जाते? बघा जीवाणू खतं दिलेली तुमच्यापुढे 4 पर्याय आहे. रायझोबियम आहे, निळे हिरवे शेवाळे, बायजरी आहे, त्यानंतर ॲझोटोबॅक्टर आहे. कोणत्या जीवाणूची शिफारस केली जाते?
सांगा याचं उत्तर. रिपिटेशनमध्ये प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर आलंच पाहिजे, कारण बऱ्याच वेळेस यावर काय झालेलं आपण प्रश्न येऊन गेलेले असतील. आम्लधर्मी जमिनीसाठी कोणत्या जीवाणू संवर्धकाची शिफारस केली जाते किंवा केली आहे? आता बघा, हा पण कन्सेप्ट समजून घेऊया. हे जे निळे हिरवे शेवाळ आहे हे भात खासरामध्ये म्हणजे भातासाठी हे निळे हिरवे शेवाळ वापरले जाते. कशासाठी? भातासाठी. त्यानंतर बघा काय ॲझॅटोबॅक्टर आहे. हे ॲझॅटोबॅक्टर कशासाठी वापरले जातं? हे एकदल पिकासाठी वापरलं जातं. काय ॲझॅटोबॅक्टर कशासाठी? एकदल पिकासाठी. आणि त्यानंतर हे जे रायझोबियम आहे ना, नंबर 1चा पर्याय, मग हे रायझोबियम हे कोणत्या पिकासाठी वापरलं जातं? तर द्विदलसाठी, द्विदल पिकं जे असतात त्यासाठी वापरलं जातं. आणि बायजेरिकिया आहे ना, हे फक्त आणि फक्त आम्लधर्मीय जमिनीमध्येच आढळून येतं. कुठं? जे बायजेरिकिया पर्याय नंबर 3 हे कुठं आढळतं? फक्त आणि फक्त आम्लधर्मीय जमिनीमध्येच आढळून येतं. सर्वात जास्त वापरलं जातं कशासाठी? भातासाठी, हे तुम्हाला माहीत पाहिजे. आणि त्यानंतर निळे निळे हिरवे शेवाळ आहे, हे भात खासरामध्ये, लक्षात घ्या चारही पर्याय. निळे हिरवे शेवाळ आहे हे कशासाठी? भात खासरामध्ये. हॅझोटोबॅक्टर हे एकदल पिकासाठी, रायझोबियम हे द्विदल पिकासाठी, आणि आणखी एक आहे बघा, त्याला ॲझॅटोबॅक्टर म्हणतात. ॲझॅटोबॅक्टर हे फक्त साखरयुक्त पिके म्हणजेच शुगर बीट असेल किंवा ऊस असेल याच्यासाठी ते काय होतं, वापरलं जातं. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. भुईमुगास जिप्समचा वापर केल्याने पिकास डॅश अन्नद्रव्याचा पुरवठा होतो. IMP प्रश्न आहे आणि असे प्रश्न परीक्षेमध्ये नेहमी उतरत असतात, त्यासाठी अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. भुईमुगास जिप्समचा वापर केल्याने पिकास डॅश अन्नद्रव्याचा पुरवठा होतो. कशाचा होतो पहा, पर्याय बघा, फक्त कॅल्शियम, फक्त गंधक, कॅल्शियम व गंधक यापैकी कोणतेही नाही. भुईमुगात जिप्समचा वापर केल्याने या अन्नद्रव्याचा पुरवठा होतो. सांगा, पटापटा उत्तर द्या, काय उत्तर असेल याचं? भुईमुग जिप्समचा वापर केल्यास कोणत्या अन्नद्रव्याचा पुरवठा होतो? आता या ठिकाणी आपण गंधक पाहू. गंधक याला आपण सल्फर म्हणतो. काय म्हणतो? सल्फर. आणि वनस्पतीद्वारे हे शोषून घेतात. कशामध्ये? सल्फेटमध्ये. आणि वनस्पतीद्वारे गंधकला काय सल्फर म्हणतो आपण, म्हणतात. आणि वनस्पतीद्वारे हे शोषून घेतात सल्फेटमध्ये, आणि कशामध्ये? सल्फाईडमध्ये शोषून घेतं.
सल्फेटमध्ये, सल्फाईडमध्ये आणि आयर्न पायराईड आपण त्याला म्हणतो. काय म्हणतो? Iron pyrite. Iron pyrite खनिजामध्ये आढळतं. आयर्न पायराईड या खनिजामधलं स्तोत्र आहे. आणि जिप्सम याच्यामधून काय दिलं जाईल? याच्यामधून कोणतं अन्नद्रव्य दिलं जाईल? जिप्सममधून सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचं आपल्याला पिकांना. तर मॉलिब्लेडम या नाव असेल सूक्ष्म अन्नद्रव्याचं, काय मॉलिब्लेडनम नाव असेल किंवा झिंक असेल, फेरस असेल किंवा मॅग्नीज असेल किंवा आणखी एखादं द्वितीय अन्नद्रव्य असेल. यातील तर आपल्याला साधारणतः याच्यासाठी काय वापर करावा लागेल? ह्याच्यामधून तुम्ही गंधक आणि कॅल्शियम तुम्ही काय करू शकता, देऊ शकता. गंधक आणि कॅल्शियम तुम्ही देऊ शकता, कारण की खतावरती अवलंबून आहे की आपल्याला कोणतं खत वापरायचं आहे, ते गंधकयुक्त कोणतं खत वापरायचं आहे. आणि काही खतामध्ये फक्त कॅल्शियमसुद्धा तुम्ही देऊ शकता. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य पर्याय काय करायचं आहे, तुम्हाला योग्य उत्तर द्यायचे. महाराष्ट्रामधील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? ग्रॅनाइट, बेसॉल्ट, पातालिक किंवा यापैकी नाही. द्या उत्तर कमेंटमध्ये, पटकन उत्तर द्या. महाराष्ट्रातील ज्वालामुखी यालाच दुसऱ्या कोणतं नाव आहे? अग्निजन्य खडक. ज्वालामुखी यालाच काय? अग्निजन्य खडक असं आपण म्हणतो. याच खडकाला बेसॉल्ट खडक म्हणावं लागेल. काय म्हणावं लागेल? अग्निजन्य खडकालाच बेसॉल्ट खडक म्हणावं. याच खडकाला अशिताश्म खडक म्हणावं. या खडकापासून तयार होणारी जमीनच असते काळ्या प्रकारची, म्हणून उत्तर आहे 2 नंबर. महाराष्ट्रातील 90%, किती? 90%, महाराष्ट्रामधील 90% भागामध्ये या जमिनी आपल्याला आढळतात. जे मी विश्लेषण करतो, जे मी तुम्हाला सांगतो ते एकदम काय परीक्षाभिमुख असतं, एकदम कट टू कट विश्लेषण आहे, यात काय शंकाच नाही आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. क्षारयुक्त उथळ जमिनीत कोणते फळपीक जास्त प्रमाणात घेतले जातात? क्षारयुक्त उथळ जमिनीत कोणते फळपीक जास्त प्रमाणात घेतले जाते? बघा, एकदम सोपा प्रश्न आहे आणि सर्वांनी आतापर्यंत या प्रश्नाचं उत्तर काढलेही असतील. पर्याय वाचायच्या आधीच सर्वांना उत्तर आलं असेल. क्षारयुक्त उथळ जमिनीत कोणते फळपीक जास्त प्रमाणात घेतले जाते? आवळा, काजू, फणस, आंबा. उथळ जमिनी, क्षारयुक्त जमिनी काय घेतलं असेल? क्षारयुक्त उथळ जमीन.
कोणतं पीक घेतलं जातात असं तुम्हाला विचारलंय. मग क्षारयुक्त उथळ जमीन आहे आणि तिच्यामध्ये आपल्याला कोणतं फळपीक मोठ्या प्रमाणामध्ये यायचं आहे? उथळ जमिनीवर. का उथळ हा शब्द इम्पॉर्टंट आहे. काय? उथळ हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. वाक्य पूर्ण बघा. पर्याय नंबर 1 आवळा. आवळा उथळ जमिनीवर मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, कारण हे काय आहे? कोरडवाहू पीक आहे. आवळा हे काय आहे? कोरडवाहू पीक आहे. आणि त्यातली त्यात बघा कृष्णा, कांचन, चकैया, नरेंद्र, हत्तीझूल या काय आहे? आवळ्याच्या जाती आहे. कोणकोणत्या? कृष्णा, कांचन, चकैया, नरेंद्र, हत्तीझूल या आवळ्याच्या जाती. हे सुद्धा तुमच्या लक्षात पाहिजे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी कोणती दुबार पीक पद्धती चांगली आहे? IMP प्रश्न आहे आणि विद्यार्थ्याच्या जवळजवळ तोंडावरच प्रश्न असेल. जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी कोणती दुबार पीक पद्धत चांगली आहे? पर्याय 4 आहे तुमच्या पुढं. मक्का, रब्बी ज्वारी, भात, गहू, सोयाबीन, गहू, ज्वारी, गहू. 4 पर्याय म्हणजे काय? तुम्ही मक्का घेतल्यानंतर काय घेऊ शकता? रब्बी ज्वारी घेऊ शकता का? भात घेतल्यानंतर गहू, सोयाबीन घेतल्यानंतर गहू आणि ज्वारी घेतल्यानंतर गहू. यापैकी तुम्हाला काय विचारायचं? जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी कोणती दुबार पीक पद्धत चांगली आहे? व्हेरी IMP प्रश्न आहे. जे विद्यार्थी आपली सिरीज कंटिन्यू पाहतात ना त्यांना हे प्रश्न कसलेच अवघड जाणार नाही. जे विद्यार्थी अभ्यासू असतात ना त्यांना या प्रश्नाचं काहीच वाटणार नाही. महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 3 लॉजिक लावा. हे लॉजिक याच्यासाठी की सोयाबीन हे द्विदल आहे आणि हे काय करतं? नत्र स्थिरीकरण करत असतं. मग हे जे खरीपामध्ये नत्र स्थिरीकरण केलं जातं ना ते रब्बीमध्ये गव्हाच्या उत्पादनामध्ये वाढ होते. मग किती वाढ होते? तर जवळपास 15 ते 20% उत्पादनात, कोणत्या गव्हाच्या उत्पादनात वाढ होते. साधारणपणे इथे द्विदल म्हणजे सोयाबीन पिकांना नत्र स्थिरीकरण केलं आहे. हा याचा फायदा याला म्हणजे कशाला? गव्हाला होतो. म्हणजे जमीन सुपीक होईल. इकडे लक्ष द्या, कन्सेप्ट नंबर 1 हे दोन्ही एकदल आहे, मका ज्वारी, त्याचा काही परिणाम होत नाही. कन्सेप्ट 2 हे सुद्धा काय आहे? भात आणि गहू एकदल आहे. आणि कन्सेप्ट 4 ज्वारी आणि गहू हे सुद्धा काय आहे? एकदल आहे. म्हणून याचा दुबार पीक पद्धतीमध्ये काही परिणाम होत नाही. कन्सेप्ट 3 मध्ये एक द्विदल आहे आणि एक एकदल आहे, म्हणून याचं उत्तर काय येईल? 3 नंबर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
रोटेशन क्रॉप पद्धत कशासाठी वापरतात? रोटेशन क्रॉप पद्धत कशासाठी वापरतात? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि IMP प्रश्न आपण घेत आहोत. सुयोग्य शेती करण्यासाठी, उत्पादकता वाढवण्यासाठी, जमिनीचा कस टिकून ठेवण्यासाठी आणि नैसर्गिक पद्धतीची शेती करण्यासाठी. रोटेशन क्रॉप याचा मराठीमध्ये अर्थ सांगतो तुम्हाला. रोटेशन क्रॉप म्हणजे काय? तर पिकांची फेरपालट. काय? पिकांची फेरपालट पद्धत कशासाठी वापरतात? बघा उत्तर काय येईल सांगा. याच्यापूर्वी हा प्रश्न येऊन गेलेला असेल. मग उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, जमिनीचा कस टिकून ठेवण्यासाठी. सर्वात महत्त्वाचं, उत्पादन तर वाढतंच, मग उत्पादन कशामुळे वाढतं? तर जमिनीचा कस टिकून ठेवाल तरच उत्पादन वाढेल ना, अन्यथा वाढणार नाही. लक्षात ठेवा, पर्याय नंबर 3 याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे, व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक करायचं, आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं आहे. त्याचनंतर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर growing students या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्व व्हिडिओच्या फ्री ऑफ कॉस्ट PDF भेटून जातील. त्यानंतर आपण जवळजवळ आतापर्यंत 140पर्यंत व्हिडिओ आपण कृषी घटक व तांत्रिके या नावाने अपलोड केलेली आहे आणि कृषी घटक व तांत्रिक या नावाचीच आपली प्लेलिस्ट आहे. त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला काय करत आहे डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्याला क्लिक करा आणि सर्व IMP video तुम्ही पाहून घ्या. एकदा व्हिडिओला लाईक करा. चला पुढचा प्रश्न बघूया. मृदा डॅश मृदा दख्खनच्या विस्तृत भागात आढळते. म्हणजे कोणती मृदा दख्खनच्या विस्तृत भागामध्ये आढळते असा प्रश्न तुमच्या पुढे टाकलेला आहे आणि चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. तुम्हाला माहिती आहे दख्खनच्या भागामध्ये कोणती मृदा आढळते, कोकणाच्या विभागामध्ये कोणती मृदा आढळते, त्यानंतर विदर्भामध्ये कोणती मृदा आढळते, ह्या गोष्टी तुमच्या नजरेसमोर यायला पाहिजे. इथं आपल्याला प्रश्न काय आहे, डॅश मृदा म्हणजे दख्खनमध्ये विस्तृत भागात आढळते. बघा रेगूर मृदा, तांबडी मृदा, सेंद्रिय कार्बन सेंद्रिय व दलदलीची, शुष्क व वाळवंटी. तर आपल्याला दख्खनच्या भागात विचारलेलं रेगूर, तांबडी, सेंद्रिय कोणती असेल दख्खनच्या विस्तृत भागात ती शोधा या चार पर्यायापैकी. उत्तर काय येईल? रेगूर मृदा येईल. काय? रेगूर येईल, पर्याय नंबर 1.
रेगूर म्हणजे काय? बेसॉल्ट खडक. बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली जमीन म्हणजेच रेगूरचा अर्थ होतो सोयनागर. काय होतो? सोयनागर म्हणजे स्वतः नागर करणारी जमीन. या जमिनीला आम्ही काळी जमीन म्हणतो. तसेच या जमिनीला आम्ही व्हर्टिसोल असे म्हणतो. भेगा पडतात म्हणून व्हर्टिसोल म्हणतात. बेसॉल्ट किंवा अशिताश्म, अशिताश्म या खडकापासून तयार होणारी जमीन. दख्खनच्या पठाराचा विस्तृत भाग म्हणजे महाराष्ट्राचा, म्हणजे महाराष्ट्रातील 90% भागावर ही जमीन आढळते. किती टक्के भागावर? 90% भागावर ही जमीन आढळते. आणि या जमिनीचा काळा रंग कशामुळे येतो? टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट. या जमिनीला जो काळा रंग आहे कशामुळे येतो? टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे या जमिनीला काळा रंग येतो. काळा रंग येण्याचं कारण टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट आहे, लक्षात असू द्या. हे कळतं का तुम्हाला मी काय सांगतो ते? ग्रामसेवक किंवा कृषी सेवकसाठी असे प्रश्न पाठच असणं गरजेचं आहे. बघा, रेगूर म्हणजे कापसाची मृदा, याचं उत्तर बी आहे. काय? नंबर 1चं उत्तर आहे. रेगूर मृदा म्हणजे तिला कापसाची मृदा सुद्धा आपण म्हणतो. मग उत्तर काय आहे? नंबर 1 रेगूर. जर तुम्हाला प्रश्न विचारला की भारतात सर्वात जास्त मृदा कोणती आहे तर उत्तर काय येईल? गाळाची मृदा. भारतामध्ये सर्वात जास्त कोणती मृदा आहे तर गाळाची मृदा. कारण काय की भारतातील 40% भागावर मृदा ही गाळाची आहे आणि महाराष्ट्रातील 90% भागावर मृदा ही कोणती आहे? रेगूर आहे, म्हणजे काळी कापसाची मृदा आहे. लक्षात आलं सर्वांच्या? व्हिडिओ आवडतोय, चांगला वाटतोय तर कमेंटमध्ये नक्की कळवा. काही कल्पना असतील, शंका असतील त्या कमेंटमध्ये कळवत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. आजच्या सेशनमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. यापूर्वीच तुम्हाला सांगितलं, टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामधून तुम्हाला काय होईल, PDF भेटून जातील. इथून मागचे व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लेलिस्ट आहे आणि याच्या सर्वाच्या लिंक मी काय केलेलं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचा चांगल्या प्रकारचे कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.